बोला इचार बोला विचार बोला अरे बाबा तुम्ही जे मनापासून बोलताय अशा शुभेच्छा तुम्ही दिल्या त्याबद्दल धन्यवाद फक्त एवढंच सांगतो त्याला अजून वेळ आहे आता आम्हाला पहिलं पहिलं प्रधानमंत्री पहिला प्र, मोदी साहेबांना आम्हाला पंतप्रधान बनवायचं आहे आणि त्यांनी प् जे म्हटलंय की खरं म्हणजे ज्या नऊ वर्षामध्ये त्यांनी काम केलेलं आहे या देशाला एक एवढ्या उंचीवर नेलं आहे दे जगभरामध्ये दे या देशाचं नाव लौकिक वाढवलेलं आहे त्यामुळे या जे त्यांचा जे संकल्प आहे त्यांनी घेतलेला अब की अबकी बार चारस पार तर मी सांगतो फिर एक बार मोदी सरकार आणि महाराष्ट्र मे पैताळीस तारखेला